नमस्कार शेतकरी मंडळी, आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. मंडळी, आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत आहोत. दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. तसंच आमचं फेसबुक पेज हॅलो बळीराजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकोणचाळीस हजार तीनशे एकोणसत्तर क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक हजार नऊशे रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार शंभर रुपयांनी झाली. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव शंभर रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजारभाव. आता पाहूयात कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये सात हजार पन्नास क्विंटल लाल कांद्याची आवक झाली. या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार रुपये मिळाला, तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार दोनशे रुपयांनी झाली. आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव चारशे रुपये मिळाला. मंडळी, हे होते सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव. असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.